फटाफट कव्हर करायचं. आणि समजलं ना, एक असलं तर समोर, दोन असले तर एक मागं आणि एक पुढं, आणि तीन असले तर ब्लँक नाही, ब्लँक म्हणजे खाली. ठीक आहे, ओके. इकडं पुरुषाचं सुद्धा ब्लँक तिकडल्या साईडला ठेवायचं, डाव्या साईडला कधी. महिला विश्रामक का सावधान, या कोण आहेत? विश्राम म्हणजे तीनों तीन में धैर्य चलेगा. महिला फक्त धैर्य मार. पाहिजे मूड म्हणलं की असा पाय फेकला पाहिजे.
थोडं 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 असे डॅश डॅश करत चला, डॅश डॅश.
भेटलं रात्री त्या दिवशी एक टेलर. जय भीम, जय भीम, जय भीम साहेब, जय भीम.
तर हे जे चालू आहे शिबिर ते त्याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगा.
हो साहेब, हे समता सैनिक दलाचं 2 दिवसीय शिबिर चालू आहे आणि आम्ही आता संचलनाची तयारी करतोय.
हां
आज दुसरा दिवस आहे. त्या संचलनाला हे विशिष्ट प्रकारचे झेंडे लागतात, तर त्याची आम्ही तयारी करायला लागलो आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे समता सैनिक दलाच्या.
हां हां
धारूर, परळी, त्याच्यानंतर अंबाजोगाई या ठिकाणातून भरपूर प्रमाणात सैनिक आता नवीन बिलालेले आहेत शिबिरामुळे.
हां हां
असे शिबिर आपण आता तालुक्या तालुक्या लेवलवर आणि पूर्ण आपल्या ग्रामीण भागामध्ये आपण येणार आहोत हे शिबिर घेऊन.
बरं बरं. याची महिलांची संख्या पहिल्या शिबिरापेक्षा जास्त दिसते, त्याच्याबद्दल तुमचं मत काय?
हो, नाही, महिलांच्या सुद्धा आता संख्येमध्ये वाढ होत आहे समता सैनिक दलाच्या याच्यामध्ये. आपण आज बघितलं की आज कंपनी कमांडर वासनिक मॅडम या ठिकाणी आपल्याला शिकवण्यासाठी आलेल्या आहेत महिलांसाठी. तर अशा अनेक महिला समता सैनिक दलामध्ये हिरिरीने भाग घेतात आणि त्यांनी भाग घेतल्यामुळं दलाची ताकद निश्चितच वाढलेली आहे.
म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आपला एक मोठा समता सैनिक दलाचा जो गाजावाजा आहे चाललेला की 1 लाख सैनिक करायचं, त्याच्याकडे आपली वाटचाल चालू आहे.
हो हो.
यशपालजी, आपल्याला काय वाटते?
बरोबर आहे सर. आपण नक्कीच भीमराव साहेबांनी जो आदेश दिलेला आहे किंवा त्यांची जी संकल्पना आहे 2027 पर्यंत आपल्याला 1 लाख सैनिक तयार करायचे, त्या अनुषंगाने आपण सर्व ह्या प्रयत्न करीत आहोत. आणि अतिशय छान पद्धतीनं महिलांची संख्या आहे, पुरुष शिबिरार्थी आलेले आहेत, सर्वांच्या उपस्थितीत आज दुसरा दिवस पार पाडत आहेत आणि त्यासाठी आम्ही संचलनाची तयार करतोय.
जय भीम, जय भीम, धन्यवाद. आहेत आता बीड जिल्ह्याचे भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी. तर आपण प्रथमतः विचारू आदरणीय जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट बीबी धनवे सरांना शिबिराविषयी थोडीशी माहिती. जय भीम सर.
मला पाणी प्यायला. जय भीम, जय भीम.
तर हे चाललेले शिबिर याबद्दल आपण समाधानकारक आहात का?
अगदी बिलकुल समाधानकारक आहे. अगदी आवाहन केल्यानुसार समता सैनिकांची उपस्थिती अतिशय लक्षणीय आहे आणि प्रशिक्षित करणारे सर्व प्रशिक्षक अतिशय उत्कृष्टरित्या या प्रशिक्षणाला मार्गदर्शन करत आहेत आणि संपूर्ण तयारी अतिशय सुंदर प्रकारे या ठिकाणी केलेली आहे. आजचा प्रशिक्षणाचा दुसरा दिवस आहे. यानंतर ज्या सैनिकांचं प्रमोशन झालेलं आहे त्या सैनिकांच्या प्रमोशनचा रँक सेरेमनी आज दुपारी 2 वाजता आयोजित केलेला आहे. तरी सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपण या शिबिराला भेट द्यावी आणि आमच्या सैनिकांचा हा उत्साह द्विगुणित करावा, अशा प्रकारचं आवाहन मी या ठिकाणी करतो. नमो बुद्धाय, जय भीम.
जय भीम, जय भीम.